तर मित्रो, स्वागत आहे आपल्या नॉर्थ इंडिया राईडच्या दुसऱ्या दिवसात. आजचा आपला प्रवास सुरू होतो मोडासा इथून आणि आपण पोहोचणार आहोत जयपूर म्हणजेच राजस्थान. आजचं अंतर आहे तब्बल पाचशे पन्नास किलोमीटर, साधारण दहा तासाचा प्रवास. एक लांब पण सुंदर सफर. रस्त्यात आपण पाहणार आहोत स्टॅच्यू ऑफ बिलीफ, जगातील सर्वात उंच शिवमूर्तीपैकी एक. तर चला सुरुवात करूया आपल्या नॉर्थ इंडिया राईडच्या दुसऱ्या एपिसोडला, मोडासा टू जयपूर, राजस्थानची पहिली झलक.
सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार आणि तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlog या यूट्यूब चॅनलवर. आता आपण आहोत मोडासामध्ये. कालचा प्लॅन आपला जय उदयपूरचा होता, पण तो पॉसिबल झाला नाही. आणि आता वाजले सकाळचे दहा. आपण मोडासा या हॉटेलमध्ये थांबलो होतो रात्री. हायवेला लागूनच आहे, मागे आपला हायवे आहे जो इथून आपल्याला उदयपूरपर्यंत घेऊन जाईल. इथे बारा दहा बारा किलोमीटर फक्त खराब रस्ता, म्हणजे छोटा पॅचचा रोड आहे. त्यानंतर हायवे चालू होईल प्रॉपर. सो इथून आपण जाणार आहोत पहिलं उदयपूर, बायपास करत जाणार आहोत उदयपूर. त्यानंतर एक नाथद्वारा महादेवाचं सुंदर अशी मूर्ती आहे, स्टॅच्यू ऑफ बिलीफ या नावाने. त्याच्यानंतर तिथून पुढे जयपूर. सो आजची राईड पण पाचशे साडेपाचशे किलोमीटरची आहे. रोड चांगला असल्यामुळे दहा तास दाखवत आहेत. सो आपण एक दोन तास एक्स्ट्रा पकडू जेवण वगैरे करण्यामध्ये. सो चला, हा आपला पॅन्थर, सगळं सामान लोड झालं.
सो चला प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव.
हेल्मेटवरनं चढवशील?
हॉटेल भारी आहे, म्हणजे हायवेला लागूनच आहे. फक्त आम्हाला उलटं यावं लागलं, उदयपूर त्या साईडला, तर थोडं रॉंग साईड टाकून पुढे जावं लागेल. चला, आपण आता आहोत गुजरात आणि <clears throat> राजस्थानच्या बॉर्डरवर. मधीच पाऊस पडला आणि जोरदार एकदम. Bye bye. मी आता या राईडमध्ये ऑब्झर्व केलं की मध्ये तुम्हाला रस्त्याच्या मधोमध ना खड्डे मिळतील, पण असे बाजूला ना, एक तर ह्या साईडला नाही तर एक त्या साईडला रोडच्या रोड चांगले असतात, कोपऱ्याला एकदम, आणि मध्ये खड्डे. ते बघा, ते खड्डे आहेत. सुंदर असा हायवे सुरू झाला आहे. इथून शामलजी दोन किलोमीटर आहे, थोड्या वेळातच बॉर्डर येईल. आणि इथून उदयपूर एकशे एकोणतीस किलोमीटर. चला, हायवे सुरू झाला आहे त्यामुळे आता थोडं पळवता येईल प्रॉपर. चला, खूप वेळानंतर असा चांगला रोड लागला आहे, बरं वाटतंय.
कंटेनर काय आपली पाठ सोडत नाही तसे ट्रक आणि कंटेनर. राजस्थान में आपका हार्दिक स्वागत है, welcome to Rajasthan. ह्याच्या पुढे राजस्थानची बॉर्डर चालू होते. तर मित्र हो, आपला पॅन्थर आता फायनली आला आहे राजस्थानमध्ये. ही राजस्थान गुजरात बॉर्डर आहे. चला, भारी वेदर आहे, थोडा पाऊस येतो, थोडं ऊन पडतंय, बरं वाटतंय. पण कंटेनर काय पाठ सोडत नाही आहे. मी राजस्थानला फर्स्ट टाईम येतोय. राजस्थान साईडला आपली कधी राईड झालीच नाही आहे. चला, इकडचं वेदर अनुभवूया आपण आज. आजचा स्टे मोस्टली आपला जयपूरमध्ये असणार आहे. राजस्थान <laughs> नाव ऐकलं की एकच गाणं आठवतं, पधारो म्हारे देश. राजस्थानमध्ये बऱ्यापैकी पार्ट वाळवंटाचा पण आहे, जो बॉर्डरवर आहे भारताच्या. एक दिवस प्लॅन करू फक्त राजस्थान एक्सप्लोअर करायचं. तीन जे आहेत, जोधपूर, जयपूर, जैसलमेर आणि हा इकडे उदयपूर. उदयपूर म्हणजे सिटी ऑफ लेक्स, तलावांचं शहर अशी उदयपूरची ओळख आहे. सो ते पण एक्सप्लोअर करायचं आहे. आज जस्ट आपण एक झलक पाहून जाणार आहोत. राजस्थान फार सुंदर आहे. गुजरात केलं होतं, त्यानंतर माझं प्लॅन होता राजस्थान करायचा, पण आपले बारा ज्योतिर्लिंग चालू आहेत ते पहिले कंप्लीट करायचे आहेत आपल्याला. त्यानंतर आणखी दोन मोठे प्लॅन आहेत ते पण करायचे आहेत. सो बघू एखादा कोणता आठवडा बघून जयपूरची राईड करू आपण. राजस्थानमध्ये तुम्ही ज्यावेळी प-, प्रवेश कराल तिकडच्या हॉटेलची स्ट्रक्चर एवढी भारी आहेत. आता वरती मला एक दिसतंय, तर कॅमेऱ्यात किती दिसेल माहिती नाही, काहीतरी राजवाडा टाईप आहे, भारी दिसतंय, डोंगरावर आहे त्या अगदी. सो इकडची हॉटेलं, इकडची इकडच्या ऐतिहासिक वास्तू फार सुंदर आहेत असं मी ऐकलंय, अजून पाहायचं आहेत आणि सुंदर आहेत त्या, आपण फोटोज बघितलेत. चित्तोडगड झालं, पुष्कर एक एकमेव, अ, मंदिर आहे ब्रह्माचं, ते पण इथेच आहे पुष्करला. तिथूनच जाणार आहोत आपण ऑन the way. तर बघू शक्य झालं तर जाऊ तिकडे, जर ऑन the way time असेल आपल्याकडे तेवढा तर. आजचा स्टे आपला मोस्टली जयपूरच्या आसपास असेल. काय असतं की रोड ट्रिप का करावी याचं कारण आहे हे सगळं दृश्य समोर जे पाहताय तुम्ही, हे तुम्हाला कुठे बघायला मिळणार तुम्ही मला सांगा.
एवढं सुंदर दृश्य रेल्वेतून धावत्या वेळेत पाहणं आणि आरामात सत्तर ऐंशीच्या स्पीडने हे सगळं निहाळत जाणं, पाहिजे तिकडे वाटेल तिकडे थांबणं, हे तुम्हाला रोड ट्रिपनेच कळतं. ते तुम्ही जा कारने किंवा जा बाईकने, तुम्हाला जसं जमेल तसं जा, पण हे सौंदर्य रोड ट्रिपमध्येच आहे. आणि ज्यावेळी सूर्याची किरणं ह्या गोल्डन अशा गवतावर पडतात, काय सुंदर दिसतंय बघा त्या साईड. आणि हे हायवेला लागून आहे, मी सांगतोय तुम्हाला, म्हणजे विचार करा काय भारी असेल. समोर काय दृश्य आहे बघा. बारा वाजत आलेत. इथून जयपूर चारशे ऐंशी, चित्तोडगड एकशे पंच्याहत्तर. समोर बघा काय सुंदर डोंगर रांग आहेत. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत डोंगर रांगात दिसत आहेत, त्यासुद्धा हिरव्यागार. अजून उदयपूर पंचेचाळीस पन्नास किलोमीटर आहे. रोड भारी बनवलाय, डांबर आणि सिमेंट मिक्स आहे, म्हणजे मध्ये डांबर आहे, मध्ये सिमेंट आहे. काय काय ठिकाणी बम्पी रोड आहे, म्हणजे अशी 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 गाडी बंप होत जाते. काय लिहिले वाचा, तुम्हारे अगर वादे सच्चे होते तो आज हमारे पाच बच्चे होते. <laughs> दर्दी असे क्या बोलते. चला अजून पस्तीस ते चाळीस किलोमीटर आहे उदयपूर. उदयपूरला एक ब्रेक घेऊया. समोरचा काय डोंगर आहे बघा, एवढ्या डोंगर रांगा आहेत ना आजूबाजूला, काय भारी वाटतंय ते पाहायला. चला उदयपूर सिटी ह्या साईडला आहे आतमध्ये, आणि हे बायपास आहे. इथून आपण नाथद्वाराला जाणार आहोत.
उदयपूर सिटी म्हणजे सिटी ऑफ लेक, तलावांचं शहर. इथून तासाभरावर नाथद्वारा आहे. चला, आजूबाजूला पूर्ण डोंगर रांगा आहेत आणि समोर आहे एक टनल, ज्या डोंगराच्या पलीकडे आपल्याला सोडणार आहे. श्रीनाथजी टेम्पल आहे पुढे तीन किलोमीटरवर. नो फोटोग्राफी, नो. हो हो पूर्ण राईडमध्ये हा पहिला टनल असेल बहुतेक, एवढा मोठा. नाथद्वारा बत्तीस किलोमीटर येतो अजून.
चला, एक दोन ड्रोन शॉट घेतले चांगले. ऊन भरपूर आहे आता, गरमी राजस्थानमध्ये. पोचलो आहोत आता नाथावाराला आणि समोर महादेव बसलेत. इथून आपण निघतोय आता जयपूरच्या दिशेने. आता नाथवारा पास म्हणजे निघतोय नाथवारामधून. आजूबाजूला सगळीच्या सगळी मार्बलची दुकानं आहेत. आम्ही आता हॉटेल शोधतोय जेवणासाठी, पण सगळी इथे मार्बलची दुकान आहे. ते बघा समोर लाद्या ठेवल्यात, त्या साईडला पण भरपूर एक्सपोर्ट होत असणार इथूनच. आता वाजलेत दुपारचे तीन अठरा. आपण आहोत जवळपास नाथवारापासून थोडं पुढे आलो आहोत, पन्नास साठ किलोमीटर. अजून इथून जयपूर जे आहे तीनशे बारा किलोमीटर दाखवत आहे, पाच साडेपाच तास जयपूर. आजचा स्टे जयपूरमध्येच करायचा आहे. तीन एकोणीस झालेत, म्हणजे रात्री पोचायला आपल्याला नऊ साडेनऊ होतात.
तर राजस्थानी थाळीच घेतली असती ना. जयपूरला खाऊया काय रात्री?
नाथ
त्यांची थाळी.
चला, जेवण झालंय, वाजलेत चार, पावणे चार झाले. ॲज पर मॅप दाखवत आहे ई टी ए नऊ वीस, म्हणजे दहापर्यंत पोचतोय आपण जयपूरला. आपण आता आहोत दिवेर गावामध्ये, जिथे आहे महाराणा प्रताप यांचं स्मारक. सो आपण आलो आहोत आता महाराणा प्रताप यांच्या स्मारकाजवळ. समोर स्मारक दिसतंय वरती. असं आपला पॅन्थर वर चढतोय विथ लगेज. महाराणा प्रताप यांची घोड्यावर स्वार मूर्ती, क्या बात आहे. आणि वरून असा सुंदर असा नजारा पाहायला मिळतो. इथे पूर्ण अशी महाराणा प्रताप यांची माहिती दिलेली आहे. समोर दिसते ती महाराणा प्रताप यांची घोड्यावर स्वार स्वार असलेली मूर्ती. चेतक त्यांच्या घोड्याचे नाव. फार उंचावर आहे ही वास्तू. जर तुम्ही आलात राजस्थानमध्ये, जयपूरला याचा जो रोड आहे, दिवेर नावाचं गाव आहे, तिथून तुम्हाला हार्डली काही एक किलोमीटर आहे मेन रस्त्यापासून, तुम्ही येऊ शकता. चला ठीक आहे, जाताना थोडं डायव्हर्ट झालो, <clears throat> कुठेतरी पाटी वाचली, त्यामुळे मी बोललो जाऊन येऊया. चला आलो मेन रस्त्यावर. तर आपण भीम नावाच्या गावाच्या जवळपास आहोत, दहा किलोमीटर आहे इथून भीम गाव. सो <clears throat> एकूण आठशे त्र्याण्णव किलोमीटरची राईड झाली आहे कालपासून.
मोठ्या राईड अशाच असतात, कधी कधी त्या कंटाळवाणी होतात ज्यावेळी असा खड्ड्या खड्ड्याचा रोड असतो, पण ज्यावेळी असा हायवे असतो त्या राईड करायला खूप मजा येते. त्याचं कारण की कंटिन्युअस गावं नाही आहेत, मध्ये मध्ये थोडंफार रान आहे, जंगल आहे, नदी आहे किंवा काही डोंगर रांगा आहेत. सो त्या पाहत जायला फार मजा येते आणि बदल दिसत जातो प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक गावामध्ये. की कुठे मार्बल फॅक्टरी आहे, कुठे छोटी छोटी एकदम खेडेगावं आहेत, कुठे काही वेगळं वेगळ्या प्रकारचं हॉटेल आर्किटेक्चर बनवलेलं आहे, ते पाहत जायला फार मजा येते. आणि इथे इकडच्या पनीरची टेस्ट मी जस्ट तुम्हाला सांगतो की आपण जे मुंबईला पनीर खातो ते पनीर आणि इकडे जे भाजीमधलं पनीर आहे यामध्ये खूप फरक मी आता अनुभवला. मी आता इथे ज्यावेळी पनीरची भाजी खाल्ली त्यावरनं सांगतो तुम्हाला, खूप बदल वाटत वाटतोय. किंवा इकडच्या तुपामध्ये सुद्धा खूप फरक आहे, घी तूप जे काय, कारण चवीचा फरक खूप येतो जेवणामध्ये. सो हे अनुभवत जायला फार मजा येते या लॉंग राईडमध्ये. अंतर कापणं थोडं जास्त आहे, त्याच्या कारणामुळे आपल्याला जास्त वेळ राईड करावी लागते, कारण जवळपास चार दिवसाचा चार दिवसात आपण <clears throat> केदारनाथला पोचायचा प्लॅन आहे, त्यानुसार per day five hundred kilometres important आहे, तरच प्रॉपर आपण पोचू ऑन टाईम. तर भाऊबीजे दिवशी केदारनाथ मंदिराचे कपाटं बंद होतील, म्हणजे दर्शन घेता येणार नाही आहे जवळपास सहा महिन्यासाठी. अक्षय तृतीयाला ओपन होतात दरवर्षी. सनसेट होतोय, सहा वाजलेत. अजमेरच्या जवळपास पोचलो आहोत. चहासाठी थांबलो होतो, चहा घेतोय. अंधार झालाय, सात वाजलेत, म्हणजे घरी पोचायला जवळपास दहा वाजतील, तीन तास दाखवत आहेत ॲज पर मॅप. चला कॉफी प्यालो इथेच, राजस्थानी काय नाव आहे, राजस्थानी मिडवे रेस्टॉरंटमध्ये चहा घेतली, कॉफी पण नाही. कॉफी मोस्टली आता मी इथे नाही घेत, इथे सगळे दूध जास्त आहे. चला आता मोस्टली मी तुम्हाला डायरेक्ट रूमवरच भेटतो, तासाभरात पोचतोय आपण. सो फायनली आपण जयपूरला पोचलो आहोत. वाजलेत
साडे दहा.
साडे दहा झाले, साडे दहा झाले. <laughs>
ट्रॅफिक नव्हता, रोड चांगला आहे एकदम. फक्त प्रॉब्लेम एकच आहे की अंतर खूप होतं आज आणि अंधार होता, त्यामुळे रा- जास्त रिस्क घेतली नाही. अवतार पण थोडा हे झाला, कारण राईड आज पण पाचशे किलोमीटरची होती. रूम पण चांगला भेटला, हायवेला लागूनच आहे, असा काहीसा आहे. तर मित्र, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला. सो आता हॉटेलमध्येच खाली जेवण आहे, तिकडे जेवण करूया आणि त्यानंतर आराम करूया. आजचा आजचा डे पण थोडा लाँग झाला, कारण सकाळी आम्ही दहा वाजता निघालो आणि आता साडेदहाला घरी पोचलो. आरामात आलो, काही घाई नाही केली, त्यामुळे त्यामुळे ठीक आहे. चला, तर मी तुम्हाला डायरेक्ट उद्या सकाळी भेटतो. उद्या सकाळी भेटतो.